नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मंगरूळमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकावर. तर इथे ऑल इंडिया पॅन्थर सेनेची पूर्ण टीम इथे आलेली आहे आणि या टीमचा निषेध करण्याचा विषय हा आहे की CJI गवईवर जो बूट फेकण्याचा प्रयत्न झालेला आहे त्या विषयाचा निषेधार्थ इथं यांनी हे जाहीर निषेध करण्याचं ठरवलेलं आहे. तर बघूया आपण की हे मनुवादी वृत्तीचे जे लोक आहेत तर यांनी एवढ्या मोठ्या पोस्टवर असणारे CJI Gavai यांच्यावर बूट फेकला आहे, तर त्या विषयाच्या निषेधार्थ यांच्या मनामध्ये काय खंत आहे तर विचारूया आपण काही प्रश्न त्यांना. तर सर, नाव सांगा तुमचं प्रथमतः.
नितीन बनसोड.
हे जे कृत्य घडलेलं आहे एवढ्या मोठ्या पोस्टवर CJI गवईच्या एवढ्या मोठ्या पोस्टवर असतानाही असे कृत्य घडू शकते, तर या भारतामध्ये दलित तळागाळातील लोक सुरक्षित आहेत का?
सुरक्षित नाही आहेत. संपूर्ण ऑलरेडी जगात, या देशात या घटनेचा निषेध करण्यात येत आहे की मध्य प्रदेश ग्वालियरमध्ये ज्या हायकोर्टात अनिल मिश्रा नावाच्या व्यक्तीने सरन्यायाधीश भूषण गवई साहेबावर जे बूट फेकण्याची जी हिंमत केलेली आहे ती घटना म्हणजे अत्यंत निंदनीय आहे आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंच नाही, डॉक्टर BNR रावने संविधान लिहिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजांचे गुलाम होते या शब्दात त्यांनी या गोष्टीचा अपमान झालेला असून ही घटना संपूर्ण महाराष्ट्रात पेटून उठलेली असून ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यामध्ये या गोष्टीचा निषेध केला जात आहे आणि या सगळ्या गोष्टीचा निषेध केला असून आरोपी अनिल मिश्रा या अनिल मिश्रा नावाच्या भाडखाऊ व्यक्तीवर कठोर कारवाई करण्यात यावी या अनुषंगाने आज ऑल इंडिया पॅन्थर सेना आपल्या मंगरुळपीर शहरात त्यांचा पुतळा जाळून जाहीर निषेध करण्याचं आयोजन केलं असून आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेची टीम इथे दाखल झालेली आहे.
या विषयाला जर न्याय मिळाला नाही आणि हा एवढा मोठा विषय घडलेला आहे तर काय सांगाल तुम्ही या विषयाविषयी?
हा जर विषय इथं न्याय मिळाला नाही तर अख्खा महाराष्ट्र आम्ही पेटू. अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर अख्ख्या भारतात आम्ही आंदोलन उभं करू. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या मार्फत आम्ही.